राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातून 100हून अधिक वाहने घेऊन शिवसैनिक साईबाबांना साकडं घालण्यासाठी साईनगरीमध्ये दाखल झाले आहेत. धुळे जिल्ह्यातील शिवसैनिक शिर्डीला साईबाबांच्या चरणी नतमस्तक झाले असून eknath shinde यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून राज्याचा कारभार बघावा असं साकडं त्यांनी साईंच्या चरणी घातलंय. त्याचबरोबर साक्री विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या मंजुळा गावित यांना मंत्रिपदाची संधी मिळावी असं देखील साकडं त्यांनी साईंच्या चरणी घातलंय. शेकडोहून अधिकच्या संख्येने शिवसैनिक साईनगरीमध्ये वाहनांचा ताफा घेऊन दाखल झाले असून साई चरणी साकडे घालण्यासाठी शिवसैनिक नतमस्तक झाले आहेत. याबाबत भाडणे ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव अजय सोनवणे, लोकनियुक्त सरपंच, बान्य ग्रामपंचायत. आम्ही साक्री तालुक्यातनं सर्व तरुण आलो आहोत.
तिकडं
आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनावे म्हणून साईबाबांना साकडं घालण्यासाठी आलो व आमच्या तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित या एकदा मंत्रिपदावर विराजमान व्हावा यासाठी आम्ही साईबाबा चरणी साकडं घालण्यासाठी आलो आहेत.
तरी
साधारणतः 2,000 ते 2,500 लोक आहोत आम्ही.
तुम्ही सगळं
सर्व क्रुझर आहे, कुलबस आहे, वेगवेगळ्या गाड्या आहेत, सर्व प्रायव्हेट गाड्या आहेत वेगळ्या.
टोटल किती गाड्या घेऊन आलात तुम्ही?
टोटल 200-250 गाड्या असेल.
करणार तुम्ही?
बाबांकडे हेच या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावे, तसेच आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित या मंत्रिपदासाठी विराजमान व्हावे यासाठी आम्ही बाबांकडे साकडं घालण्यासाठी आलो आहोत.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.